सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा ला ला चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक चार हजार एकशे शहाण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे मन्सरवनी आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे दहा रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे दहा रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक बत्तीस हजार सातशे चौदा क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक अकरा हजार सहाशे त्र्याऐंशी क्विंटलची कमित कमी 25 जास्त कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे वाई आवक दोनशे वीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे कळवण आवक एक हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह हो। आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान